मध्यरात्रीपासून मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. सध्या आपण माटुंग्याच्या फाईव्ह गार्डन या परिसरामध्ये आहोत आणि आपण बघू शकतो त्या चौकामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलं आहे. किमान 1 ते 2 फूट हे पाणी असेल, त्यामुळे कुठेतरी आता गाड्यांना देखील अडचण होत आहे प्रवास करताना. त्याचबरोबर जे नागरिक आहेत ज्यांना आता रेल्वे स्टेशनच्या जवळ जायचं आहे तिकडे देखील आता अडचण होत आहे जायच्या वेळेस, आपण आता दृश्यांमध्ये देखील बघू शकतो. त्याचबरोबर हा पाणीचा निचरा आता कसा होईल याकडे देखील आता लक्ष लागलं आहे. महानगरपालिकेकडून सक्शन मशीन सध्या इकडे आणण्यात येत आहेत आणि एकंदरीत हे पाणी काढण्याची प्रक्रिया देखील आता महानगरपालिकेकडून सुरुवात करण्यात येत आहे. त्यामुळे कुठेतरी आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे. चाकरमानी असतील किंवा मुंबईकर असतील यांना आता कार्यालयामध्ये जाताना अडचण होताना आपण बघू शकतो. कुठेतरी शाळांना देखील शनिवार रविवारी सुट्टी असतात, त्यामुळे आता सोमवारी शाळांना सुरू होत असतात, त्यामुळे आता जी मुलं असतात त्यांना देखील शाळेला जाताना आपण अडचण होताना बघू शकतो. त्यामुळे एकंदरीत हे पाणी आता किती वेळात इकडून उपसण्याचं काम हे महानगरपालिका करते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं राहील. कॅमेरामन अजित कदमसह ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.